कोल्हार भगवतीपूर येथे पालकमंत्र्यांचा सत्कार. राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे साडेतीन शक्तीपीठांपैकी एकत्रित असलेल्या श्री भगवती माता मंदिरात जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर देवालय ट्रस्टतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी रघुनाथ खर्डे, उपाध्यक्ष साहेबराव दळे तसेच विश्वस्त मंडळानं पालकमंत्र्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला. यावेळी प्रवरा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर भास्करराव खर्डे, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, कोल्हार भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, माजी सरपंच श्रीकांत खर्डे, माजी संचालक स्वप्नील लिंबे, ऋषिकेश खांदे, भरत खर्डे, पंढरीनाथ खर्डे, अनिकेत खर्डे, आबा राऊत, राजेंद्र राऊत, सुनील बोरुडे, श्याम लोखंडे, कल्याण खर्डे, इद्रिस भाई, संतोष लोखंडे आदी मान्यवरांनी सहभाग नोंदवला. ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRB news साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आज विजयादशमीच्या मुहूर्तावर भगवती मातेचं दर्शन घेऊन मातेचा आशीर्वाद घेतला. प्रत्येक वर्षीच मी येतो, या ठिकाणी येतो आणि मातेचरणी मला एवढीच प्रार्थना आहे की राज्यावर जे पुरं सावट आहे, संकट आहे, त्यातून आमच्या अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यातून सावरण्यासाठी मदत कर. सरकार तर माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना खंबीर मुभच आहे. तर सर्वांच्या जीवनामध्ये सुखसंपन्नता लाभू देत, सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभू देत आणि तमाम जनतेच्या मनोकामना पूर्ण होऊ देत, अशी आता भगवती चरणी मी प्रार्थना केली.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.